श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी दत्त प्रभूंचं पाच वेळा सगळ्यांनी माझ्याबरोबर नाव घ्या. दत्त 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 दत्त. आता एक मी नवीन एक समाजकार्य चालू केलेलं आहे. या समाजकार्यासाठी साडेतीनशे सेवेकरी पुढे होऊन जॉईन झालेले आहेत. एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केलेला आहे. या व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्हाला फक्त तिथं जॉईन व्हायचंय. जॉईन झाल्यानंतर दर महिन्याला तुम्हाला फक्त पन्नास रुपये तिथं पे करायचे. तर आपण दर महिन्याला जे जमणारे पैसे असतील ते पैसे दर तीन महिन्याला आपण एकत्र करून ते पैसे अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा जिथे पण अन्नदान चालते तिथं आपण ते दान करणार आहे. दान कार्याचे मोठे पुण्य तुम्हाला लागणार आहे. जर कोणी इच्छुक असेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्स मध्ये टाकतो. तिथं जाऊन टच करून लिंकला तुम्ही डायरेक्ट ग्रुपला जॉईन व्हाल. कुणालाही जबरदस्ती नाहीये. कोणी इच्छुक असेल त्यांनीच दान कार्यासाठी पुढे होऊन सहभागी व्हा. अनेक लोकांनी सहभागी झालं पाहिजे असं मला वाटतं, कारण पन्नास रुपये कुणालाही जास्त नाहीये दर महिन्यासाठी. तर आता तुमच्यावर कुणी काळी शक्तीचा वापर केलाय का? जर तुमच्या घरावर काळी शक्तीचा वापर झाला असेल तर याच्यातून आपल्याला बाहेर कसं पडायचंय? आता काळी शक्ती म्हटलं की अनेक लोकांना भीती वाटते, कंप सुटतं, कारण त्यांना वाटतं की काहीतरी असुरी शक्ती आपल्या जीवनामध्ये आहेत आणि ते आपल्याला काहीतरी दगाफटका करणार आहेत. मग आपल्या घरामध्ये प्रगती येत नाहीये, आपल्या घरामध्ये यश येत नाहीये, आपलं कोणतंच काम बनत नाहीये. मग या सर्व गोष्टीतून आपल्याला बाहेर पडायचंय तर निश्चितच आपण काय केलं पाहिजे? अनेक लोक म्हणतात की करणे केली किंवा बाधा पाठवली किंवा घर बांधून ठेवलंय, शरीर बांधून ठेवलंय, झाड बांधून ठेवलंय, याच्यातून मुक्तता कशी करून घ्यायची? तर मी साधी आणि सिंपल सेवा तुम्हाला सांगणार आहे. दत्तगुरूंची सेवा आहे ती फक्त तुम्ही करून पहा. बघा तुमच्या अंगावर शहार येत येतील. मला असं काहीतरी वाटेल की तुमच्या जीवनामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी यायला लागलेल्या आहेत आणि निगेटिव्ह गोष्टी तुमच्यापासून दूर होत चाललेल्या आहेत. म्हणून सांगतो, जर अध्यात्माचा सहारा तुम्ही घेताय तर निश्चितच तुमच्या कोणत्याही प्रकारचे जे संकट असतील, अडचणी असतील ते दत्तगुरु नक्कीच दूर करतील. आता सतत आजारपण घरामध्ये येत आहे, घरामध्ये सतत कोणी ना कोणीतरी आजारी असते, तर मी तुम्हाला सांगेन प्राथमिकता तुम्ही डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. त्यांच्याकडून नाही जमत स्पेशालिस्टला दाखवा, त्यांच्याकडून हे जमत नाहीये, सर्व रिपोर्ट काढताय, नॉर्मल येतात, तर मग दत्त गुरुचे चरण धरा. तर आता कोणती सेवा करायची, वाईट शक्ती आपल्या घरातून आपल्याला पळून लावायची, तर मी तुम्हाला सांगेन, रोज तुम्हाला तीन अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून तीन अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायच्यात. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा आहे अगरबत्ती संपस्तोपर्यंत, एवढंच रोज करायचंय. त्याच्यानंतर गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, हे तीन अध्याय मोबाईलवर ऐकायचेत किंवा ग्रंथ घरामध्ये असतील तर ते तिथं देव घरामध्ये बसून तुम्हाला फक्त वाचायचंय. मासिक पाळी आली, सुतक आलं तरीही सेवा सोडायची नाहीये. मोबाईलवर अध्याय ऐकायचेत आणि अगरबत्ती न लावता एक घड्याळ घ्या किंवा टायमर घड्याळमध्ये सेट करा पंचेचाळीस मिनिटाचा, आणि ते सेट करून तुम्ही पंचेचाळीस मिनिटं श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करा. बघा एक आठ दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तुमची कामं बनायला लागतील, सर्व कामामध्ये तुम्हाला यश यायला लागेल, सर्व अडचणी सुटायला लागतील. जी आळसपणा येत होता, जो तुम्हाला कंटाळा येत होता, तो बाजूला होऊन जाईल. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागतील. नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, घरातून अगदी दत्तनामाने पळून जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.